नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आम्ही सर्वजण रेडी होऊन कुणीकडे चाललेलो आहे? तर पुणे येथील देहू गावामधील गाथा मंदिर इथे चाललेलो आहे. तर कोण कोण चाललेलं मी तुम्हाला दाखवते. माझी दीदी आहे अथर्व, दीदीची मुलगी सृष्टी आहे, पूर्वी आणि हा दक्ष. दक्ष इकडे रे, कुठे चाललेला आहे आपण?
गाथा मंदिर.
गाथा मंदिर. चला मी तुम्हाला दाखवते कसं आहे ते गाथा मंदिर. तर आता आम्ही आलेलो आहे मंदिरमध्ये, गाथा मंदिरमध्ये. पहिल्यांदाच आलेली आहे. पूर्ण असं पाण्याने थंड केलेलं आहे इथं, कारण ऊन जास्त आहे ना त्याच्यामुळे. खूप सुंदर आहे. हे आहेत संत तुकाराम महाराज. किती ओव्या लिहिलेल्या बघा संत तुकाराम महाराजांनी. आता आपण वरती जाऊया. खूप छान आहे. हे गाथा मंदिरच्या पाठीमागे इंद्रायणी नदी आहे, बघा किती मोठी आहे. पाणी बघा, इथून तुम्हाला दिसत नसेल कारण हे मी वरून व्हिडिओ बनवते ना त्याच्यामुळे. एवढी जास्त काही गर्दी नाहीये कारण आम्ही संध्याकाळच्या टायमाला आलेलो आहे, 5 वाजता आलेलो आहे. आता वाजले आहे 6:30. तिकडे पण अजून नवीन बनत आहे.
मंदिरमध्ये आमचं दर्शन वगैरे झालं. आता ऊसाचा रस आम्ही पिणार आहे. तर ऊसाचा रस आता बनत आहे. सृष्टी, ही माझ्या दीदीची मुलगी आहे आणि ही माझी मुलगी पूर्वी. हा आहे दक्ष. दक्ष इकडे वगैरे. तू काय ऊसाचा रस पिणार? इथे आलेलो आहे आम्ही. कसं वाटलं तुला मंदिरमध्ये? छान वाटलं? छान वाटलं ना?
घे पिल्या.
आता ऊसाचा रस आलेला आहे.
अरे अथर्वला दे.
<laughs> दीदी देत आहे माझ्या अथर्वाला ऊसाचा रस, कारण तो खूप थकलेला आहे. दक्ष, ऊसाचा रस घे.
सांडत तो नसतो. थांब, मी विचारणार.
स्ट्रॉ नसतो रे.
थांब थांब थांब, मी विचारणार. पाहिजे का विचार? पाहिजे का म्हणून.
इथून मंदिर पहा, किती सुंदर दिसतंय मंदिर. आता सनसेट झालेला आहे.
एक माणसाने एक फोटो काढले तर झालं ना.
आता मीही ऊसाचा रस पिते. गाथा मंदिरमध्ये आम्ही दर्शन करून आता चाललेलो आहे संत तुकाराम महाराज मुख्य मंदिर येथे. ॲटोनं चाललेलं आहे. ॲटोतून एकाच 10-10 रुपये घेतलं. आता आम्ही आलेलो आहे तिथे इंद्रायणी नदीजवळ. हे आहे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज संस्था. तिथे अथर्व आता गंध लावून घेते.
रोज आईचे पाया पडायचे बोल. तू पण रे, मी पण पडतो तर माझ्या आईचे पाया या वयामध्ये.
पूर्वी तुला लावायचं ना, लाव.
किती झाले? 5 लोक.
मला पण लावा.
हा, 7 लोक झाले.
मग काय झालं?
त्याचं हे झाली की हो. डबल लावा झाला. तू कशाला हात लावला? सुख द्यायचं असतं ते.
हा,
हात नाही लावायचा. शांत वाटते ना ग डोकं? मस्त.
हा,
हा.
त्याच्यावरती खाला वास.
ते सगळं करून देईन मी. थोडा थोडं थांबा.
हात लावू नको दक्षता.
अरे ही छोट आहे माझा.
नको.
आमचं दर्शन वगैरे झालं, आता आरती चालू आहे. ते हनुमानचं मंदिर आहे आणि संत तुकाराम महाराजांनी लिहिलेल्या गाथा आहेत याच्यामध्ये. ही आहे पगडी, इथे आहे डोलकी, ही आहे इंद्रायणी नदी. आता नदी जवळ आलेलं आहे. अंधार खूप आहे ना, त्याच्यामुळे तुम्हाला दिसत नसेल. आम्ही ते वरतीच आहे.
पूर्वी ते पक्षी करताय.
मी फर्स्ट टाइम आलेले आहे इथे इंद्रायणी नदी आणि संत तुकाराम महाराज महाद्वार इथे खूप छान आहे.
आता जर आता या छान बघ.
तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.
वन
तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
वन काल.